नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. चारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यानंतर आता बीड जिल्ह्यातही बिबट्याचा थरार पाहायला मिळतोय. अंबाजोगाई तालुक्यातील दगडवाडी आणि डोंगर पिंपळा शिवारात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर असल्याचं समोर आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. जुन्नरच्या पारगावात बिबट्याला जेरबंद करण्यात आलंय. या बिबट्यानं दोन दिवसांपूर्वी आठ वर्षाच्या मुलावर हल्ला करत त्याला ठार केलं होतं. अद्यापही या परिसरात बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात वावर असल्यानं या बिबट्यांनाही जेरबंद करण्याचं मोठं आव्हान वनविभागासमोर असणार आहे. खारघर तळोजा जेल परिसरातील कुटुंबन गावाजवळ बिबटे असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. या व्हिडिओमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. वनविभागाचे अधिकारी आणि पोलिसांनी व्हिडिओ आणि घटनास्थळाची पाहणी केली. पाहणीनंतर वनविभाग अधिकाऱ्यांना संबंधित व्हिडिओ फेक असल्याचं निदर्शनास आलंय. अमरावतीत आमदार रवी राणांच्या घरासमोरील परिसरात वीस ते पंचवीस गुन्हेगारांनी वाहनांची तोडफोड करत दहशत माजवली. तोडफोड करणाऱ्या बारा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या घटनेनंतर परिसरात रवी राणांकडून पाहणी करण्यात आली. गुन्हेगारांची भर चौकातून वरात काढा असे आदेश रवी राणांनी दिले आहेत. मावळ तालुक्यातील देहू रोड परिसरात जुन्या मुंबई पुणे महामार्गावर पुण्याहून मुंबईकडे सीएनजी वाहतूक करणाऱ्या टेम्पोमधून अचानक गॅस लिकेज झाल्याची घटना घडली. टेम्पोमधील सीएनजी सिलेंडरला जोडलेला कनेक्टिंग पाईप तुटल्यानं मोठ्या प्रमाणात गॅस बाहेर पडू लागला. सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी थांबवून पर्यायी मार्गाने वळवली. तसंच संभाव्य धोका लक्षात घेऊन नागरिकांना घटनास्थळापासून दूर ठेवण्यात आलं. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. वीकेंडमुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून दोन्ही लेनवर वाहतुकीचा वेग मंदावला आहे. मुंबईकडून पुण्याकडे तसंच पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये झालेल्या हत्येचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. कोणताही ठोस पुरावा नसताना छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणाचा तपास हाती घेतला. तपासाची सूत्र वेगानं हलवत पोलिसांनी संशयित सागर रामेश्वर केसापुरे याला ताब्यात घेतलं. या प्रकरणात आणखी कोणाचा हात आहे का याचा पोलीस अधिक तपास करतायत. पुणे सोलापूर महामार्गावरील लोणी काळभोर येथील लॉजवर पोलिसांनी छापा टाकत वेश्या व्यवसायावर मोठी कारवाई केली. या कारवाईत हॉटेलचा मॅनेजर आणि वेटर यांना ताब्यात घेण्यात आलं असून दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. पुण्याच्या शिरूरमधील सनसवाडीत विहिरीत बुडून तरुणाचा मृत्यू झालाय. रितेश बजाबा हरगुडे असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. मृत्यूचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस अधिक तपास करतायत. बुलढाणा जिल्ह्यात कुष्ठरुग्ण शोध अभियान पंधरवडा राबवण्यात आला. या अभियानांतर्गत जिल्ह्यात त्र्याऐंशी नवीन कुष्ठरुग्ण आढळून आले आहेत. या अभियान कालावधीमध्ये जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंच्याऐंशी घरांमधील एकूण तेवीस लाख वीस हजार पंच्याहत्तर नागरिकांची शारीरिक तपासणी करण्यात आली. मुंबईच्या तीनही उपनगरीय रेल्वे मार्गांवर रविवारी देखभाल दुरुस्तीसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे रविवारी तीनही मार्गांवरील उपनगरीय गाड्यांची वाहतूक नियोजित वेळापत्रकापेक्षा पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं होणार आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.